नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे बंगाली भाषेतील एक सुंदर कथा. ही कथा अनुवादित केली आहे स्वाती दाढे यांनी. आपण सुरुवातीलाच स्वाती दाढे यांचे आभार मानूयात की बंगाली साहित्यातील ही सुंदर अशी कथा तुम्ही अनुवादित केली आहे. आता जास्त वेळ न दवडता मी कथा वाचायला सुरुवात करते. कथेचं शीर्षक वार्धक्याचे मोल. एक आटपाट नगर होतं. तिथं अतिशय प्रजाहितदक्ष राजा आणि राणी राज्य करीत होते. राज्यातील प्रजाजन राजा राणीवर प्रेम करत होते आणि खाऊन पिऊन सुखी होते. आकस्मिकपणे ते दोघेही मरण पावले आणि नुकताच तारुण्यात प्रवेश केलेला त्यांचा एकुलता एक पुत्र अमरेंद्र राजा झाला. राज्यकारभार, प्रजेचं हित, लोकभावना यासंबंधी कुठलाही अनुभव नसलेल्या या तरुण राजानं त्याच्या राज्यात एक अभूतपूर्व आणि विचित्र नियम जारी केला. नियम नाही, आज्ञाच, राजाज्ञा. ज्या व्यक्ती वार्धक्य आल्यामुळं कुठलंही काम करण्यासाठी अक्षम होतील त्यांना त्यांच्या मुलांनी दूर पहाडावर नेऊन सोडायचं, अशी होती ती राजाज्ञा. तिथं त्या पहाडावर ते वृद्ध लोक कसे जगतील, काय खातील, कसे राहतील या सर्व चिंता त्यांच्याबरोबर सोडून यायचं. तरुण राजाला वाटलं, वयस्कर लोकांची काळजी घेण्याचा बोजा कमी झाल्यावर तरुण, प्रौढ आणि काम करणाऱ्या माणसांची कार्यक्षमता वाढेल, त्यांच्याकडं जास्त धन जमा होईल, प्रजा श्रीमंत होईल आणि एकंदर समाजाचं जीवन सोपं होईल, सुखाचं होईल. पण या विक्षिप्त राजाज्ञेनं राज्यात खळबळ माजली. असं कसं? आम्ही आमच्या म्हाताऱ्या आईबापांना सोडून द्यायचं? त्यांनी आम्हाला जन्म दिला, वाढवलं, शिकवलं, जगायला लायक बनवलं आणि आता त्यांना घराबाहेर काढायचं? हे पाप आहे. देव आम्हाला याची शिक्षा करेल, असे विचार मनात येऊन लोक बेचैन झाले. म्हाताऱ्या लोकांचं तर धाबच दणाणलं. पण राजाज्ञेपुढं कुणाचं काही चाललं नाही. राजाची खप्पा मर्जी आणि अकारण शिक्षा कोण पत्करणार? अनेक मुलांनी दुःखी मनाने आपल्या म्हाताऱ्या आईबापांना, नातेवाईकांना दूर पहाडावर सोडून दिलं, कायमचं मरण्यासाठी.
त्याच राज्यात तीर्थंकर आणि निर्मल हे पिता पुत्र राहत होते. त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. वडील मुलाची काळजी घेत, त्याचा मायेनं सांभाळ करत आणि सालस गुणी मुलगाही आदरानं आणि श्रद्धेनं वडिलांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करी. एकमेकांच्या मदतीनं, सल्ल्यानं दोघं समाधानात राहत होते. काळ सरत होता तसे वडील तीर्थंकर म्हातारे होत चालले. त्यांना आधीसारखं काम करणं जमेना. त्यामुळं राज्याच्या नियमानुसार निर्मलला आता वडिलांना पहाडावर नेऊन सोडायला हवं. वडिलांना सोडून राहण्याची कल्पनाही निर्मल करू शकत नव्हता. पण शिक्षेच्या भीतीनं आणि वडिलांच्या सांगण्यानुसार एक दिवस नाईलाजानं वडिलांना घेऊन निर्मल पहाडाच्या दिशेनं चालू लागला. पहाडाच्या शिखरावर पोहोचल्यावर निर्मलचं मन दुःखानं आणि पितृविरहानं व्याकुळ झालं. वडिलांच्या वियोगाच्या कल्पनेनं तो रडू लागला. मुलगा आता आपल्याला दिसणार नाही या विचारांनी वडिलांनाही अश्रू आवरेनात. मग मात्र पितृभक्त निर्मल आपल्या बाबांना तिथं एकट्याला सोडून जाऊच शकला नाही. अंधार पडल्यावर गुपचूप बाबांना घेऊन तो परत घरी आला आणि त्यानं घराच्या मागच्या बाजूच्या वापरात नसलेल्या एका अंधाऱ्या खोलीत त्यांना लपवून ठेवलं. रोज लपत छपत तो त्यांना जेवण घेऊन जायचा, त्यांना खाऊ घालायचा, त्यांच्याशी गप्पा मारायचा आणि पुन्हा त्यांना खोलीत कुलूप बंद करून गुपचूप घरात परत यायचा. राज्यातील जनता आपल्या वडीलधाऱ्यांशिवाय आला दिवस कसा बसा व्यतीत करत होती. राजाची आज्ञा कशी चुकीची आहे हे त्याला पटवून द्यायची कुणातच हिंमत नव्हती. तशातच एक दिवस राजा अमरेंद्रला प्रजेच्या बुद्धिचातुर्याची परीक्षा पाहण्याची लहर आली. त्याच्या सांगण्यावरून राज्यभर घोषणा केली गेली. गावोगावी दवंडी पेटवण्यात आली. ऐका हो ऐका, प्रजाजन हो ऐका, बुद्धिमंतांनो ऐका, जो कोणी राखेची दोरी विणून राजाला आणून दाखवेल त्याला राजा मोठं बक्षीस देईल हो. घोषणा ऐकून लोक हतबुद्ध झाले. राखेची दोरी कसं शक्य आहे? राखेची दोरी कोण कशी तयार करेल? कठीण नाही, अशक्य अशक्य.
निर्मलनं ही विचित्र बातमी ऐकली आणि रात्री आपल्या बाबांना त्याने सांगितली. बाबा म्हणाले, अरे सोपं आहे, एक जाड दोरी घे, ती एका मोठ्या पात्रात वळवून ठेव, त्यानंतर तिला जाळून टाक. तिची राख अजिबात हलवू नकोस. भांड्यासकट ती राख झालेली दोरी राजाला नेऊन दाखव. निर्मलनं बाबांच्या सांगण्यानुसार केलं. दोरी जळून गेली, मात्र तिची राख ठीक आधीप्रमाणे दोरीच्या आकारातच राहिली. निर्मलनं दोरीच्या राखेसह ते पात्र राजाला नेऊन दाखवलं. राजा खुश झाला आणि त्याला 100 सुवर्णमुद्रा बक्षीस दिल्या. एका महिन्यानंतर राजानं दुसऱ्या परीक्षेचं आयोजन केलं. लोकांना लाकडाची एक काठी दाखवून त्यानं सांगितलं, या काठीचं अग्रटोक कुठलं आणि मुळाकडचं टोक कुठलं ते शोधून सांगा. याही कूट प्रश्नाची दवंडी पिटवण्यात आली. काठीची दोन्ही टोकं एकसारखीच होती. काठीची जाडीही सगळीकडून सारखीच होती. त्यात काहीच फरक नव्हता. त्यामुळं याचं उत्तर काय असेल याबद्दल लोक नुसतीच चर्चा करू लागले. निर्मल ती काठी घेऊन घरी आला. प्रश्न बाबांना सांगितला. बाबा म्हणाले, सोपं आहे रे. काठी पूर्ण बुडेल इतकं पाणी एका भांड्यात घे. भांड्यात काठी टाक. जे टोक खाली बुडेल तो भाग मुळाकडचा आणि जो भाग तरंगेल तो वरचा म्हणजे अग्राचा. मुलाने बाबांच्या सांगण्याप्रमाणे केलं आणि प्रश्नाचं उत्तर राजाला जाऊन सांगितलं. उत्तर बरोबर असल्याचं पाहून राजा खुश झाला आणि याही वेळी निर्मलनंच बक्षीस जिंकलं. असेच काही दिवस गेले. प्रजेची परीक्षा बघण्याचं राजाचं वेड काही संपलंच नव्हतं. यावेळी राजानं अजून एक अतिशय कठीण काम जनतेला सांगितलं. प्रजाजन हो, एक असा ढोल तयार करा जो कुठल्याही आघाताशिवाय ध्वनी उत्पन्न करेल. जो कोणी असा ढोल करून आणेल त्याला मोठं बक्षीस मिळेल हो.
यावेळीही राजाची दवंडी ऐकून सर्वांची मस्तकं तर गरगरलीच. हे कसलं कोडं? ढोलावर आघात केल्यावरच आवाज येतो. हा अजब ढोल कसा तयार करायचा? कोणालाच काही सुचेना. चौका चौकात, गावागावात नुसतीच चर्चा सुरू झाली. विद्वान मंडळी पोथ्या पुस्तकं धुंडाळू लागली. निर्मल पुन्हा बाबांच्या पायांशी शरण गेला. बाबांना त्यानं राजाचा प्रश्न सांगितला. थोडा विचार करून बाबा म्हणाले, अरे निर्मल, हे काम सहज शक्य आहे रे. हे बघ, एक उत्तम ढोल तयार कर. त्याला खालच्या बाजूला एक दार ठेव. राजाकडं नेताना आयत्या वेळी ढोलाच्या आत मधमाशीचं पोळं ठेव. दार घट्ट बंद कर आणि मग बघ, आघाताशिवाय त्यातून आवाज येईल. मुलानं बाबांच्या सूचनेनुसार उत्तम ढोल तयार केला. राजाकडं निघताना त्यानं ढोलाच्या आत मधमाशीचं एक पोळं अलगद ठेवलं आणि ढोल घेऊन तो राजाच्या दरबारात हजर झाला. राजानं निर्मलचा ढोल हातात घेतला आणि हलवला. त्याबरोबर त्यातल्या मधमाशा आतल्यात उडायला लागल्या, गुणगुण करायला लागल्या, आतून ढोलावर आदळू लागल्या आणि त्यातून नाजूक फडफड गुणगुण ऐकू येऊ लागली. बाहेरून आघात न करताही ढोलामधून मधुर आवाज येऊ लागला. राजा फारच आश्चर्यचकित झाला. दरबारातले मंत्री, प्रजाजनही हे नवल बघत ऐकत राहिले. प्रसन्न होत राजा अमरेंद्र निर्मलला म्हणाला, फारच बुद्धिवान आहेस रे तू. आधीची दोन्ही कोडी तूच सोडवलीस ना? वा वा वा, माझ्या राज्यात तुझ्यासारखा बुद्धिमान माणूस आहे याचा मला फार आनंद वाटतोय. पण हे अतिकठीण कोडं तू कसं सोडवलंस रे? तू काय केलंस? याचं उत्तर ऐकायला मी फार अधीर झालोय. राजाला प्रणाम करून निर्मल विनयानं म्हणाला, महाराज, मला आधी अभय द्या, मग मी हे सर्व सांगतो. सांग तू, तुला अभय आहे. राजानं त्याला अभय दिलं आणि तो त्याचं बोलणं उत्सुकतेनं ऐकू लागला. निर्मल म्हणाला, महाराज, यात माझी काहीच बुद्धी नाही. माझ्या वयोवृद्ध बाबांनीच या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आहेत.
महाराज, मी आपली आज्ञा मोडली आहे आणि माझ्या वृद्ध बाबांना घरीच लपवून ठेवले. माझं माझ्या बाबांवर खूप प्रेम आहे महाराज. मला त्यांच्याशिवाय कोणीच नाही हो. मी त्यांच्याशिवाय एकटा राहू शकणारच नाही. तेही माझ्याशिवाय जिवंत राहणार नाहीत. मी त्यांना कधीही एकटं सोडणार नाही. क्षमा करा महाराज, मला क्षमा करा. या माझ्या अपराधाबद्दल आपण मला अभय दिलंय. हे ऐकून राजा चकित झाला. निर्मल पुढं म्हणाला, महाराज, माझे बाबा फार हुशार आणि बुद्धिमान आहेत. तुमच्या आधीच्या प्रश्नांची उत्तरं त्यांनीच तर मला सांगितली. आज त्यांच्या सांगण्यानुसारच मी हा ढोल तयार करून आणलाय. याच्या आत मधमाशांचं पोळं ठेवलंय. महाराज, जेव्हा तुम्ही ढोल हलवला तेव्हा आतल्या मधमाशा उडू लागल्या आणि आतून आवाज येऊ लागला. ही सगळी कल्पना बाबांचीच बरं का. बक्षिसाचे मानकरी माझे बाबा आहेत महाराज. थोडं थांबवून निर्मल पुढं बोलू लागला. महाराज, बाबांनी अतिशय कष्ट करून वेगवेगळी कामं करून माझा सांभाळ केलाय हो. मला मोठं केलंय. इतक्या वर्षांच्या आयुष्यात त्यांनी अनेक चित्र विचित्र अनुभव घेतलेत आणि त्यातूनच त्यांनी उत्तम जगण्याचं ज्ञान मिळवलंय, शहाणपण मिळवलंय. बाबा माझी प्रेरणा आहेत. ते मला नवीन नवीन गोष्टी शिकवतात, व्यवहार ज्ञान देतात. जगात कसं राहावं, कसं जगावं, लोकांशी कसं वागावं याबद्दल सूचना देतात. माझी काळजी घेतात, माझ्यावर निरपेक्ष प्रेम करतात. महाराज, माझ्या बाबांमुळं, त्यांच्या आशीर्वादांमुळंच मी खूप आनंदात आणि सुखात राहते हो. महाराज, माझे बाबा आणि त्यांच्यासारखे वृद्ध माणसं गलित गात्र झाली असली तरी त्यांच्याकडं अनुभवांचा भरपूर खजिना आहे. ते लोक आम्हा तरुण पिढीला मार्गदर्शन करतात, शहाणपण शिकवतात. आयुष्यातले टक्के टोणपे खाऊन ते अनुभव श्रीमंत झाले आहेत. ते सारासार विचार करू शकतात. काय योग्य, काय अयोग्य, काय बरोबर, काय चुकीचं यांचा निवाडा ते करू शकतात. योग्य सल्ले देतात. मला याचा अनुभव नेहमीच येतो.
महाराज, माझे बाबा माझे गुरु आहेत. आयुष्य नीटपणे जगायला ते मला मदत करतात. महाराज, महाराज, कृपा करून आपली ती आज्ञा मागे घ्यावी आणि सर्व वृद्धांना त्यांच्या कुटुंबात, मुलाबाळांमध्ये मरेपर्यंत सुखानं राहायची परवानगी द्यावी. मला वेगळं बक्षीस नको महाराज, मला वेगळं बक्षीस नको. राजा भानावर आला, वरमला, खजील झाला. आपली चूक त्याच्या लक्षात आली, त्याला साक्षात्कार झाला. जीवनातल्या कठीण सोप्या समस्यांचं समाधान शोधण्यासाठी, निराकरण करण्यासाठी अनुभव ही सर्वात मूल्यवान गोष्ट आहे. तो अनुभव, तो विवेक, ते शहाणपण या वयोवृद्ध लोकांकडं भरपूर असतं. वृद्ध माणसं म्हणजे ओझं नव्हे, तर आपल्याला उत्तम जगण्यासाठी मिळालेला आशीर्वाद आहे. त्यांच्यामुळं आपलं जीवन अजून सुखी होईल, सोपं होईल. त्यांची काळजी घेणं आपलं कर्तव्यच नव्हे, तर ते आपलं सौभाग्य आहे. राजानं ताबडतोब राजाज्ञा मागं घेतली, निर्मलचे आभार मानले आणि राज्यभर घोषणा केली. गावोगावी दवंडी पेटवली. प्रजाजन हो, ऐका हो ऐका, आजपासून कोणीही कोणत्याही वृद्ध व्यक्तीला पहाडावर सोडून द्यायची गरज नाही. प्रत्येकाने घरी त्यांचा नीट सांभाळ करावा. जो कोणी वृद्ध आईवडिलांना त्रास देईल, त्यांची आबाळ करील, त्याला मोठी शिक्षा देण्यात येईल हो. सगळ्या प्रजाजनांचा आनंद गगनात मावेना. सर्वांनी राजाचा जय जयकार केला. समस्त वृद्ध लोकांनी राजाला मनापासून आशीर्वाद दिला. निर्मलला खांद्यावर घेऊन लोक त्याला वाजत गाजत घरी घेऊन गेले. त्याच्या बाबांना सर्व हकीकत कळली आणि लेकाच्या अभिमानानं त्यांचे डोळे भरून आले. आणि अशा प्रकारे राजा अमरेंद्र ज्येष्ठांच्या सल्ल्याने उत्तम प्रकारे राज्यकारभार करू लागला आणि सर्व प्रजाजन सुखासमाधानात राहू लागले. सुज्ञास अजून काय सांगणे. या बंगाली कथेचा स्वैर अनुवाद केला होता स्वाती दाढे यांनी. वार्धक्याचे मोल ही कथा तुम्हाला कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये आवर्जून लिहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. बरे तर नमस्कार.